एक अत्यंत सुंदर नृत्यांगना, अभिनेत्री आणि एक मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणजे सुहासिनी देशपांडे यांचाच जीवनाचा प्रेरणादायी भाग आज आपण बघणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला जायचं आहे पुण्याला. पुण्याला पूर्वी सायकलींचं शहर किंवा पेन्शनरांचं शहर आणि वाड्यांचं शहर म्हटलं जायचं. आता तो काळ जो होता तो काळ होता 1940-50चा. त्यावेळी शुक्रवार पेठेमध्ये ठुब्यांचा वाडा होता. या वाड्यामध्ये राहणारी एक छोटीशी 10-11 वर्षाची मुलगी आहे. त्या मुलीचं नाव आहे सुहासिनी. आता त्या मुलीचे वडील हे पुणे कॉर्पोरेशनमध्ये, म्हणजे कॉर्पोरेशन आत्ता म्हटलं, पूर्वी म्युन्सिपाल्टी म्हटलं जायचं, तर त्या ठिकाणी कामाला होते. घरची परिस्थिती चांगल्या पद्धतीची होती, सुखसंपन्न असा हा परिवार होता. या परिवारामध्ये सुहासिनी ह्या मोठ्या होत्या आणि त्यानंतर त्यांना 5 भाऊ 1 बहीण वगैरे अशा पद्धतीचा हा परिवार होता. आता या छोट्या सुहासिनी जी आहे त्यांना नृत्याची आवड होती. त्यांच्या घराशेजारी वसंत पवार नावाचे एक संगीत दिग्दर्शक राहायचे. तर त्यांचा मेळा असायचा. या मेळा म्हणजे नृत्य, गायन आणि नकला सादर करणारा एक टीम अशा पद्धतीचा तो मेळा असायचा. आता या मेळ्याचे प्रयोग श्रावण महिना आणि गणपतीच्या काळामध्ये व्हायचे. तर या मेळ्याची रिहर्सल जी आहे ती सुहासिनी देशपांडे यांच्या घराच्या शेजारी व्हायची. आता ही छोटीशी सुहासिनी जी आहे ती हे पाहायला त्यावेळेस तिथं जायचे आणि आपणही डान्स करावा, आपणही त्याच्यामध्ये भाग घ्यावा असं त्या लहान मुलीला वाटायचं. आणि साधारणपणे 11-12व्या वर्षी सुहासिनी या मेळ्यामध्ये काम करायला लागलेल्या होत्या आणि साधारणपणे 2-3 वर्षे त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. अशा प्रकारे त्यांनी अगदी लहान वयापासूनच कलाजीवनामध्ये प्रवेश केलेला होता. आता त्या काळात म्हणजे साधारण 1964 साली मराठा तितुका मेळवावा हा मराठी चित्रपट जो आहे त्या चित्रपटातील एक गाजलेलं गाणं होतं रेशमाच्या रेघांनी. तर या गाण्यावरती त्या चित्रपटामध्ये ज्यांनी डान्स केला होता त्यांचं नाव होतं जीवनकला कांबळे. तर जीवनकला कांबळे जे आहेत त्यांच्या वडिलांची एक डान्स पार्टी होती आणि या डान्स पार्टीमध्ये काम करण्याची ऑफर सुहासिनी यांना मिळालेली होती आणि त्यासाठी त्यांना बाहेरगावी जावं लागणार होतं. आता त्यावेळेस दिवसाला 10 रुपये त्यांना रोज मिळणार होता, पर डे मिळणार होता. खरं तर ही मुलगी अतिशय लहान होती, घराच्या बाहेर कधी पडलेली नव्हती आणि हे सुहासिनी यांच्या घरच्यांनासुद्धा मान्य नव्हतं की कार्यक्रमासाठी घराच्या बाहेर किंवा पुण्याच्या बाहेर जायचं. आता आजी, वडील, घरातली सगळी मंडळी विरोध करत होती. पण या काळामध्ये या छोट्या सुहासिनीच्या पाठीमागे आत्या मात्र, त्याची आत्या वडिलांची बहीण जी आहे ती अगदी खंबीरपणे उभी राहिली होती. आणि त्याचबरोबर ती ही जी डान्सिंग पार्टी आहे त्या डान्सिंग पार्टीमध्ये जीवनकला आणि त्यांची आई आणि त्यांचे वडीलसुद्धा जाणार होते. त्याचबरोबर ती देशपांडे परिवार आणि कांबळे परिवार यांच्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगले घरोब्याचे संबंध होते. आणि याच काळामध्ये सुहासिनी यांच्या वडिलांची नोकरी पण गेलेली होती, आईला नोकरी करायला लागत होती आणि आजी पापड वाटण वगैरे अशा पद्धतीनं काम करत होती.
एकंदरीत बघितलं तर यांची आर्थिक परिस्थिती आता बिकट झाली होती आणि या सगळ्यांमुळे मग सुहासिनी यांना डान्सिंग पार्टीमध्ये काम करायची परवानगी मिळालेली होती आणि त्यानंतर ही छोटीशी सुहासिनी दौऱ्यावरती गेलेली होती. त्यानंतर मग त्यांनी कलापथकामध्ये कामं केली, लोकनाट्यामध्ये त्यांना काम मिळायला लागले, नाटकामध्ये कामं मिळायला लागली. नंतर मग मराठी चित्रपट, हिंदी चित्रपटात पण त्यांनी काम केलेलं होतं. पण अशा पद्धतीनं त्यांच्या कलाजीवनाला सुरुवात झालेली होती. एका बाजूला हे सगळं कलाजीवन सुरू झालं, दुसऱ्या बाजूला त्यांचं शिक्षणसुद्धा चालू होतं. सीताराम फ्री कॉलेज, त्यानंतर म्युन्सिपाल्टीची शाळा आणि सेवा सदन या शाळांमधून त्यांनी शिक्षण घेतलेलं होतं. आता दुसऱ्या बाजूला एक म्हणजे शिक्षण चालू आहे, कलाजीवनातली वाटचाल चालू आहे आणि यावेळी सुहासिनी ज्यावेळेस 15-16 वर्षाच्या होत्या किंवा 16-17 वर्षाच्या होत्या त्यावेळेस त्या नृत्यांगना म्हणून, डान्सर म्हणून काम करत होत्या. आता ही गोष्ट त्यावेळेसचे एक प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत वसंत मालेगावकर यांनी बघितलं. आता हे सुहासिनी यांच्या वडिलांचे मित्र होते. मग त्यांनी सुहासिनी यांना पहिलं नाटक ऑफर केलं. नाटकाचं नाव होतं पंतांची सून. या नाटकामध्ये चांदणी नावाचं एक पात्र होतं आणि या पात्रावरती म्हणजे या पात्राची दोन गाणी होती आणि थोडीफार ॲक्टिंग होती. आता सुहासिनी यांना डान्स तर जमत होता पण ॲक्टिंग मात्र जमत नव्हती. डायलॉग डिलिव्हरी करायला त्यांना प्रॉब्लेम यायचा. आता यावेळेस या गोष्टीवरती सुद्धा त्यांनी मात केली आणि नाटकामध्ये अभिनय पण केला आणि नृत्य पण केलेलं होतं. आता या भूमिकेचं सगळीकडे कौतुक झालेलं होतं आणि आता एक व्यावसायिक कलाकार म्हणून सुहासिनी या काम करायला लागलेल्या होत्या. त्या काळामध्ये गावागावामध्ये हौशी नाटक मंडळी असायची. कदाचित तुम्ही ज्या भागामध्ये असाल, पूर्वीच्या काळात सांगतो मी, साधारण 10, 15, 20, 25, 30 वर्षापूर्वी, 40-50 वर्षापूर्वी, त्यावेळेस गावातली काही मंडळी एकत्र यायची आणि त्यानंतर मग काहीतरी नाटक बसवायची. त्याचबरोबर ती अनेक ऑफिस जे असायचे त्या ऑफिसमधली हौशी कलाकार मंडळी जी आहेत तीसुद्धा नाटक बसवायची. आता याच्यामध्ये प्रॉब्लेम असा व्हायचा की नाटकामध्ये पुरुष तर काम करायचे पण मुली मात्र काम करायला मिळत नव्हत्या. आणि मग अशा नाटकांमध्ये सुहासिनी यांनी काम करायला सुरुवात केली होती. अशा नाटकांचे फार तर 1, 2, 4 प्रयोग व्हायचे, पण याच्यामुळे सुहासिनी यांना अभिनय, समाज, व्यवहार, चांगले वाईट लोक या सगळ्यांचा अनुभव यायला लागला आणि एक अभिनेत्री म्हणून त्या जास्त प्रगल्भ होत गेलेल्या होत्या. आणि त्यानंतर त्यांना पु ल देशपांडे यांचं तुझं आहे तुझं पाशी या नाटकामध्ये छोटीशी भूमिका मिळाली होती आणि नंतर मग हळूहळू त्याच नाटकामध्ये त्यांना सहाय्यक भूमिकासुद्धा मिळालेली होती. आणि याच्यामध्ये रमेश देव, राजा परांजपे, शरद तळवलकर यांच्यासारख्या दिग्गजांबरोबरती त्यांनी काम केलेलं होतं. त्याच काळामध्ये त्यांना कथा अकलेच्या कांद्याची हे नाटक मिळालं होतं. याच्यामध्ये निळूभाऊ आणि रामनगरकर यांच्याबरोबर यांनी भूमिका केलेल्या होत्या.
आता त्या काळातील एक प्रसिद्ध अभिनेत्री आणि नृत्यांगना होत्या लीलाताई गांधी. तर लीलाताई गांधी यांचा एक डान्सचा ग्रुप होता, त्याच्यामध्ये सुहासिनी यांनी 10-12 वर्ष काम केलेलं आहे. म्हणजे पुढं लीलाताई या डान्स करायच्या आणि पाठीमागे सुहासिनी देशपांडे आणि त्यांच्या काही सहकारी डान्स करत असायच्या. आणि सुहासिनी यांच्यावरती लीलाताई यांनी अगदी लहान बहिणीप्रमाणे प्रेम केलेलं होतं आणि त्यांची प्रचंड काळजी घेतलेली होती. आणि या 10-12 वर्षाच्या काळामध्ये लीलाताई यांच्याबरोबरती अनेक चित्रपटामध्ये सुहासिनी यांनी बॅकग्राऊंड डान्सर म्हणून पण काम केलेलं होतं. त्याचबरोबर ते Navyug studio, Deccan studio, Prabha studio यासाठीसुद्धा सुहासिनी यांनी काम केलेलं आहे. त्याचबरोबर ती चित्रपटात एक्स्ट्रा कलाकार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं आहे. आता एक्स्ट्रा कलाकार म्हणजे काय, तर हिरो हिरोईन पुढं काहीतरी बोलतायत, चालतायत, काहीतरी करतायत आणि त्यांच्या पाठीमागून पासिंग होणारे लोकं, कुणीतरी चहा पितंय किंवा कुणीतरी बसलेलं आहे किंवा कुणीतरी चालत जातंय, असं जाणारे येणारे वगैरे हे जे पासिंग करणारे मंडळी असतात त्यांना एक्स्ट्रा असं म्हटलं जातं. तर तीसुद्धा कामं यांनी केलेली होती. त्याचबरोबर ती 16 वरीस धोक्याचं, एक तमाशा सुंदर अशा पद्धतीच्या वगनाट्यामध्ये सुद्धा काम केलं होतं. आणि चित्रपटांचं जर म्हणाल तर मानाचं कुंकू, कथा, आज झाले मुक्त मी, देवकीनंदन गोपाळा, वारसा लक्ष्मीचा, त्याचबरोबर काळूबाईच्या नावानं चांगभलं, पुढचं पाऊल, धग, माहेरचा आहेर, गड जेजुरी, आम्ही दोघं राजा राणी, बाईसाहेब, आई शपथ, चिरंजीव, धोंडी, छंद प्रीतीचा आणि बकाल अशा पद्धतीच्या अनेक चित्रपटात त्यांनी भूमिका केल्या होत्या. आता हिंदीमध्ये त्यांनी सई परांजपे यांच्या कथा हा जो चित्रपट आहे त्या चित्रपटात भूमिका केली होती. त्याचबरोबर ती वक्त से पहले या चित्रपटातही त्यांनी काम केलं होतं. पण हिंदीमध्ये त्यांनी सिंघम चित्रपटातली भूमिका जी केली होती ती मात्र लोकांच्या अजूनही लक्षात आहे. आता त्यांनी अवंतिका, अर्धांगिनीसारख्या मालिकांमधून सुद्धा काम केलेलं होतं आणि अनेक नाटकांमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं. सासूबाईचं असंच असतं हे जे नाटक आहे त्या नाटकामध्ये त्यांची जी सासूची भूमिका होती ती भूमिका विशेष गाजलेली होती आणि या नाटकाचे हजारो प्रयोग झालेले होते. तर अशा पद्धतीनं सुहासिनी देशपांडे यांच्या कलाजीवनाचा प्रवास चाललेला होता. 2015 साली अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या पुणे शाखेच्या वतीनं जयवंतराव टिळक स्मृती जीवनगौरव पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात आलेला होता आणि नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार जो आहे तो सुद्धा त्यांना 13 फेब्रुवारी 2024ला प्रदान करण्यात आलेला होता. पण दुर्दैवाची गोष्ट आहे की शासकीय जे पुरस्कार मिळायला पाहिजे होते किंवा ज्या पद्धतीनं यांचं काम आहे, सुहासिनी देशपांडे यांचं जे कार्य आहे त्या कार्याप्रमाणे त्यांना शासनाचे पुरस्कार मिळालेले नव्हते आणि ही त्यांची एक खंत होती. तर त्यांच्या आता वैयक्तिक जीवनाबद्दल जर बोलायचं झालं तर ज्यावेळी लीलाताई गांधी यांच्याबरोबर ती त्या काम करत होत्या त्यावेळी त्यांच्या ग्रुपमध्ये विश्वनाथ देशपांडे हे हार्मोनियम वाजवायचे आणि इतरही वाद्य ते वाजवायचे. त्याचबरोबर ते विश्वनाथ जे आहेत ते नोकरीलासुद्धा होते, म्हणजे ते काम करत होते, कलेची सेवा करत होते. अत्यंत कष्टाळू अशा पद्धतीचे विश्वनाथ देशपांडे होते.
आता हे विश्वनाथ आणि सुहासिनी यांच्यामध्ये चांगली मैत्री निर्माण झाली होती. त्यानंतर प्रेमसंबंध निर्माण झाले आणि लीलाताई गांधी यांनी यांच्यामध्ये मध्यस्थी केली आणि 1962 साली यांचं लव लग्न झालेलं होतं, म्हणजे लव्ह मॅरेज झालेलं होतं. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलगा इंटिरियर डिझायनर म्हणून काम करतायत आणि मुलगी जी आहे ती गृहिणी आहेत. यांना 4 नातवंड पण आहेत अशी माहिती समोर येते. आता एका बाजूला संसार, दुसऱ्या बाजूला अभिनय अशा पद्धतीची तारेवरची कसरत जी आहे ती सुहासिनी देशपांडे यांनी पार पाडलेली होती. 9 डिसेंबर 1942 रोजी पुण्यात जन्माला आलेली ही अभिनेत्री त्यानंतर 10-12 वर्षापासून म्हणजे अगदी कमी वयापासून त्या काम करत होत्या आणि आता वयोमानाने त्या थकलेल्या होत्या. त्यांच्या वयाची 80 पार झालेली होती, पण दुर्दैवाने त्यांना कर्करोग झाला. जीवनभर संघर्ष करणारी ही अभिनेत्री शेवटी स्वतःच्या आजाराशी संघर्ष करायला लागली. त्यांना जास्त वेदना व्हायला लागल्या. खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि वयाच्या 81व्या वर्षी 27 ऑगस्ट 2024 रोजी त्यांचं पुण्यामध्ये निधन झालं. एक अत्यंत प्रेमळ, एक अत्यंत मोकळ्या मनाची, हसतमुख अशी महान अभिनेत्री हे जग सोडून गेली.